गली गली में शोर है, हर गली गली में शोर है. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय.
महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. कामगार एकता, कामगार एकता, कामगार एकता. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
वेतन आमच्या हक्काचे, वेतन आमच्या हक्काचे.
चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रामध्ये मागील पंधरा वर्षापासून कंत्राटी टॅक्सी चालक आहेत, ज्यांचं अ, वर्षानुवर्षे या ठिकाणी शोषण होत आहे. काही निवडक ठेकेदारांना टॅक्सीचा कंत्राट वारंवार मिळत आहे आणि त्या टॅ- अ, ट- कंत्राटदाराच्या वतीने या कंत्राटी वाहन चालकांना कुठल्याही पद्धतीचं मिनिमम वेजेस, भत्ते, अ, स्किल वेतन दिल्या जात नाही. त्यांच्या नावानं संपूर्ण स्किल वेतन, अ, भत्ते जोडून अ, बिल उचलण्यात येते, परंतु प्रत्यक्षात त्यांना देताना अ, आठ हजार, दहा हजार, बारा हजार अशाच पद्धतीचं वेतन त्यांना वर्षानुवर्ष देण्यात येत आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने आम्ही वारंवार अ, निवेदनं दिले, त्या स- अनुषंगाने बैठका लागल्या, परंतु या भ्रष्टाचारामध्ये सीटीपीएस प्रशासन अधिकारी देखील सामील आहे. त्यामुळे कोणीच अ, त्या कंत्राटदारांवर कारवाई केली नाही. उलट त्या कंत्राटदारांची मुजोरी एवढी वाढली की त्यांनी अ, या अ, भ्रष्टाचाराविरोधात आवाज उचलल्यानंतर जवळपास चार ते पाच अ, कंत्राटी वाहन चालकांना कामावरून कमी केलं व अ, मागील पाच महिन्यापासूनचं वेतन त्यांनी अद्याप या वाहन चालकांना दिलं नाही. म्हणूनच आज महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेतर्फे या मेजर गेटला सर्व कामगारांस वाहन चालकासमवेत आम्ही आमरण उपोषण केलं आहे. जोपर्यंत या टॅक्सी चालकांना त्यांच्या हक्काचं वेतन मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना मागे हटणार नाही. त्याचबरोबर आमची प्रमुख मागणी आहे की या अ, भ्रष्टाचारामध्ये जे कोणी अधिकारी सामील असेल, अ, ज- ज्या- जे कोणी यांना प- पाठबळ देत असेल त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. जे जुने कंत्राटदार आहे, वारंवार आर्थिक शोषण करत आहेत, त्यांना ब्लॅकलिस्टेड करून त्या ठिकाणी नवीन कंत्राटदार नेमून या वाहन चालकांना न्याय देण्याचं काम या संबंधित अधिकाऱ्यांनी करावं. याकरिता आजचं हे आपलं आमरण उपोषण सुरू आहे.